सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड तालुका पदवीधर प्राथमिक शिक्षक आणि केंद्रप्रमुख संघटनेच्या वतीनं राजा शिवछत्रपती क्रिकेट स्पर्धा आंबेठाण येथील क्रीडा संकुलमध्ये पार पडल्या. यामध्ये जय मल्हार रायडर्स प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक हुतात्मा राजगुरू फायटर, तृतीय क्रमांक माऊली चॅलेंजर्स आणि चतुर्थ क्रमांक भीमाशंकर वॉरियर्स या संघांनी विजय प्राप्त केला. या प्रसंगी माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, महाराष्ट्र मंडळाचे सदस्य नितीन गोरे, शिवसेना चाकण शहर प्रमुख महेश शेवकरी, उद्योजक दत्ता गवते, सरपंच सुनील कोळोखे यांनी उपस्थिती दर्शवली. खेड तालुक्यातील तीनशे शिक्षकांनी या क्रिकेट स्पर्धेत सहभाग घेतला होता. तालुक्यातील सर्व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुका पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेचे सर्व शिक्षकांनी उत्कृष्ट नियोजन केलं होतं, असं जिल्हा अध्यक्ष शांताराम नेहेरे आणि तालुका अध्यक्ष नारायण करपे यांनी सांगितलं.
छत्रपती चषक दोन हजार पंचवीस आंबेठाणमधील स्वर्गवासी शरद जोशी यांच्या क्रीडांगणावर हा सामना हे सामने चालू आहेत. मला वाटतं हा एक अंतिम सामना चालू आहे आणि आता कोण जिंकणार आणि कोणाचा पराभव होणार आहे यापेक्षा कोण चांगलं खेळलं आणि खेळात कोण कमी पडलं एवढंच निरीक्षण आपण या निमित्तानं करायचं आहे. कारण हे काय इंडिया पाकिस्तानची मॅच नाही, हे आपल्यातल्या आपल्यात मॅच आहे आणि एकमेकांच्या चुका काढून त्या सुधारण्याची संधी या निमित्तानं आपल्याला मिळणार आहे. शेवटी हा खेळ आहे, खेळ हा खेळाडूवृत्तीने जर खेळला तर त्याच्यातला खरा आनंद लुटता येतो. तो आनंद आपण सगळ्यांनी लुटलेला आहे आणि असाच आनंदामध्ये या सगळ्या गोष्टीचा शेवट व्हावा एवढीच अपेक्षा निमित्तानं व्यक्त करतो. सगळ्या शिक्षक बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.